नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगावात ट्रॅक्टर ट्रॉलीचे चाक पायावरून गेल्याने 12 वर्षाच्या मुलीचा मृत्यू. ट्रॅक्टर ट्रॉली जप्त, चालकाविरोधात गुन्हा दाखल. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहरात पंचायत समिती कार्यालयासमोर बुधवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ऊसाच्या रिकाम्या ट्रॉलीचा धक्का लागल्याने खाली पडलेल्या 12 वर्षीय मुलीच्या पायावरून ट्रॅक्टरचे डाव्या बाजूचे चाक गेल्याने मृत्यू झाला. आफरीन सादिक मुलानी, राहणार कुमठे असे मृत मुलीचे नाव आहे. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन पळून गेला. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चालकाच्या विरोधात रात्री 9 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून अपघातग्रस्त ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करण्यात आली आहे. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून आणि पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार सादिक मुलानी हे शेतकरी असून कुमठे येथे वास्तव्यास आहेत. शेती करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. बुधवारी नाताळनिमित्त सुट्टी असल्याने ते आपली 12 वर्षाची कन्या आफरीन हिला घेऊन कोरेगाव शहरात दुचाकीवरून आले होते. शहरातील आपले काम आटोपल्यानंतर ते घरी जात असताना पंचायत समिती कार्यालयासमोर अलंकार बँगल स्टोअर्स या दुकानासमोर उभे होते. त्या दरम्यान हिरव्या रंगाचा ट्रॅक्टर केशरी रंगाची एक ट्रॉली आणि पिवळ्या रंगाची दुसरी ट्रॉली घेऊन ट्रॅक्टर चालक निघाला होता. या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागच्या बाजूचा धक्का दुचाकीला बसल्यानंतर आफरीन हिला लागला आणि ती रस्त्यावर खाली पडली. तिच्या पायावरून ट्रॉलीचे डावे चाक गेल्याने ती गंभीर जखमी झाली. सादिक मुलानी यांच्यासह नागरिकांनी तातडीने तिला कोरेगावातील खासगी रुग्णालयात उपचारार्थ हलवले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने तिला सातारच्या जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ नेण्यात आले. तेथे प्राथमिक औषधोपचार करून पुण्याच्या ससून रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले असून ससून रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिची तपासणी केली असता आफरीन मुलानी हिचा मृत्यू झाला असल्याचे त्यांनी सांगितले. ट्रॅक्टरच्या अपघातात 12 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याचे समजताच कोरेगाव शहरात खळबळ उडाली. कोरेगावसह कुमठे येथील नागरिकांनी पोलीस ठाण्याच्या बाहेर मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी सादिक मुलानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी तात्काळ सूत्रे हलवली आणि पोलीस पथक पाठवून चिमणगाव येथील जरंडेश्वर साखर कारखाना कार्यस्थळावरून ट्रॅक्टर आणि ट्रॉली जप्त केली. ती पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावण्यात आली आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक कृष्णा बाबासाहेब मुंडे, राहणार चारदरी, तालुका धारूर, जिल्हा बीड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे अधिक तपास करत आहेत. सातारा तालुक्यातील कामेरीच्या शुभम घाडगे या जवानाला जम्मू काश्मीरमध्ये वीरमरण, संपूर्ण गावावर शोककळा. जम्मू काश्मीरमधील पूंछ भागातील नियंत्रण रेषेजवळ झालेल्या भीषण अपघातामध्ये 5 जवान शहीद झाले असून त्यामध्ये सातारा तालुक्यातील कामेरी येथील शुभम समाधान घाडगे या जवानाचा समावेश आहे. संपूर्ण कामेरी गावावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. बुधवारी सकाळी 8 वाजल्यापासून गावात शोकाकुल वातावरण आहे. शहीद जवान शुभम घाडगे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. जम्मू काश्मीरमधील पूंछ भागातील बलनोई परिसरात मंगळवारी सायंकाळी भारतीय लष्कराचे वाहन खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातामध्ये 5 जवान शहीद झाले आहेत. सर्वजण मराठा लाईफ इन्फंट्रीचे जवान आहेत. त्यामध्ये कामेरीचे सुपुत्र शुभम समाधान घाडगे हे देशसेवा करत असताना शहीद झाले आहेत. शहीद जवान शुभम घाडगे यांचे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय शिक्षण झाले. शंकरराव आनंदराव घाडगे विद्यालयात माध्यमिक शिक्षण झाले. अपशिंगे मिलिटरी येथील शिवाजी कॉलेजमध्ये महाविद्यालयीन शिक्षण झाले. त्यानंतर ते भारतीय सैन्यदलात भरती झाले होते. भारत मातेसाठी जवान शुभम घाडगे शहीद झाल्याने कामेरी गावासह पंचक्रोशी तसेच संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण कामेरी गाव आपल्या सुपुत्राला आलेल्या वीरमरणामुळे सुन्न झाले आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा पुण्यतिथी महोत्सव गोंदवल्यात सुरू, भाविकांची अलोट गर्दी. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा पुण्यतिथी महोत्सव समाधी मंदिर परिसरात बुधवारी साजरा करण्यात आला. समाधी मंदिर परिसरातील मुख्य सभा मंडपात सकाळी 6:30 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसह श्री ब्रह्मानंद महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. समाधी मंदिर समितीच्या विश्वस्तांच्या हस्ते श्रींच्या पादुकांचे पूजन झाले. अखंड रामनाम, अखंड पहारा, समाधीस रुद्राभिषेक, श्री रामपाठ, श्री विष्णू सहस्त्रनाम भजन कीर्तन उत्साहात झाले. सकाळी 9 वाजता ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी समाधी मंदिरात जाऊन श्रींचे मनोभावे दर्शन घेतले. पुण्यतिथी महोत्सवानिमित्त श्रींची पालखी मिरवणूक दररोज सकाळी काढण्यात येत आहे. सकाळी 9च्या सुमारास मंदिरात श्रींच्या समाधी व पादुकांचे विश्वस्तांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर आरती होताच श्रीराम नामाच्या गजरात मानकऱ्यांच्या हस्ते पादुका व प्रतिमा चांदीच्या पालखीत विराजमान करण्यात आल्या. यावेळी सारा मंदिर परिसर चैतन्यमय झाला होता. चोपदारांनी श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायकची आरोळी देताच पालखी समाधी मंदिरातून बाहेर निघाली. पाटकऱ्यांनी पालखी वाहकांच्या पायांवर व पाटांवर पाण्याने स्नान घातले. त्यानंतर मोठ्या उत्साहात ही मिरवणूक ग्रामप्रदक्षिणेसाठी निघाली. श्रीरामनामाच्या जयघोषात समाधी मंदिरातून निघालेली पालखी मिरवणूक सातारा पंढरपूर रस्त्यावरून हळूहळू पुढे सरकत होती. गावातील सर्वच मंदिरात आरती करून पालखी सोहळा पुढे जात होता. ग्रामप्रदक्षिणेनंतर पुन्हा हा पालखी सोहळा समाधी मंदिरात आला. त्यावेळी सुवासिनींनी पालखीतील श्रींच्या पादुका व प्रतिमेचे औक्षण केले. श्रीरामाच्या जयघोषात पुन्हा पालखी मुख्य मंदिरात विसावली आणि श्रींच्या पादुका पुन्हा समाधी मंदिरात स्थानापन्न झाल्या. त्याचवेळी भाविकांनी समाधी मंदिराला 13 प्रदक्षिणा पूर्ण केल्या. श्रींना नैवेद्य दाखवल्यानंतर भाविकांना प्रसाद देण्यात आला.
सातारा जिल्ह्यासह राज्यातील सर्व प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवणार, नवनियुक्त मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांची ग्वाही. पत्रकारांशी साधला संवाद. वाई विधानसभा मतदारसंघाचे प्रदीर्घकाळ प्रतिनिधित्व करत असताना प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न समजून घेता आले. त्याच अनुभवातून आता राज्याचा मदत व पुनर्वसन मंत्री म्हणून काम करणार आहे. सातारा जिल्ह्यासह राज्यातील सर्वच प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवणार आहे, अशी ग्वाही नवनियुक्त मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांनी दिली. सातारा जिल्ह्यात बुधवारी सकाळी त्यांचे आगमन झाले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव येथे ते सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास गेले. तेथील स्मारकामध्ये अभिवादन केले. त्यानंतर स्मारकाच्या प्रांगणात पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपल्या कामाची भूमिका स्पष्ट केली. सातारा जिल्ह्यात कोयना आणि वीर धरण प्रकल्प हे सुमारे 60 ते 70 वर्ष पूर्वीचे आहेत. त्यातील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न अद्याप प्रलंबित आहेत. त्याचबरोबर नव्याने झालेल्या प्रकल्पांमधील प्रकल्पग्रस्त असून त्यांचे प्रश्न देखील सोडवणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. विरोधकांनी निवडणुकीदरम्यान घराणेशाही आरोप केले, मात्र वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने प्रचंड बहुमताने विजयी करून विरोधकांना उत्तर दिले आहे. त्यामुळे या विषयावर मी काय बोलणे गरजेचे नाही. विरोधकांनी त्यातून समजून जाणे महत्त्वाचे आहे, असे स्पष्ट करून नामदार मकरंद आबा पाटील यांनी नायगाव येथील स्मारकाच्या विकास आराखड्याबाबत भाष्य केले. मागील सरकारने या प्रकल्पास मान्यता दिली होती. लोकप्रतिनिधी या नात्याने मी तो मार्गी लावला होता. आता राज्य सरकारमधील सर्व मंत्रीगण एकत्रित बसून याबाबत निर्णय घेऊ आणि लवकरात लवकर स्मारकाचा विषय मार्गी लावू, अशी ग्वाही त्यांनी दिली.
मुळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कोयनेसारखं एक मोठं धरण या जिल्ह्यामध्ये जवळपास 60-65 वर्षापूर्वी बांधलं गेलं. त्याच्यानंतर वीरचं धरण सुद्धा हे जवळपास आता 70-75 वर्ष वीरच्या धरणाला झाली. म्हणजे हे ह्या दोन धरणाची नावं मी का घेतोय, तर हे जुने प्रकल्प आहेत. या प्रकल्पांचे अद्यापही प्रश्न काही प्रलंबित आहेत. त्याच्यानंतर मग झालेले धोम असेल, त्याच्यानंतर झालेलं कन्हेर असेल, त्याच्यानंतर झालेलं उरमोडी असेल, त्याच्यानंतर झालेलं बलकवडीचा काही एवढा प्रश्न नाही, छोटेसे प्रश्न आहेत बलकवडीचे. अन्य जे काही या जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्हॅलीमध्ये धरणं आहेत आणि प्रत्येक धरणाच्या प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चितपणाने या खात्याच्या माध्यमातून या प्रश्नांना भविष्यामध्ये न्याय देण्याची भूमिका ही मी निश्चितपणाने घेईन.
राज्याचं विजन काय असेल तुम्ही मंत्री म्हणून?
नाही, राज्याचं विजन म्हणजे हे खातंच मुळामध्ये तसं मोठं खातं आहे.
हो.
आता या राज्यामध्ये अनेक धरणं आहेत.
या धरणांचे असणारे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न हे त्या ठिकाणी प्राधान्यानं सोडवावे लागतील. अन्य या विभागाच्या अनुषंगानं असणारी जी कामं आहेत ही कामं सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावी लागतील. सुदैवाने या कामाचा मला पूर्वीचा अनुभव आहे, त्यामुळे त्याचा लाभ मला या मंत्रिपदाच्या माध्यमातून किंवा या राज्यातील सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी या खात्याच्या माध्यमातून लाभ देता येईल त्याचा विश्वास.
आमदार साहेब,
पोलीस भरती प्रक्रियेमध्ये बोगस प्रकल्पग्रस्तांचे दाखले देऊन फसवणूक करणारा जेरबंद, सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोलीस भरती प्रक्रियेमध्ये समांतर आरक्षण मिळवून भरतीसाठी बोगस प्रकल्पग्रस्तांचे दाखले देणाऱ्या फरार संशयितास सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अत्यंत बेमालूमपणे जेरबंद केले आहे. गणेश देवीदास पानसरे, राहणार बीड असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. याबाबत बुधवारी सायंकाळी 6 वाजता पोलिसांनी याबाबत माहिती दिली. सातारा जिल्ह्यात पोलीस भरती सन 2021च्या अनुषंगाने नोव्हेंबर 2022 पासून राबविण्यात आलेल्या प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराने समांतर आरक्षण मिळवून भरतीसाठी बनावट प्रकल्पग्रस्त दाखला सादर करून पोलीस प्रशासनाची फसवणूक केली होती. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक तयार केले होते. या पथकाने पोलीस भरतीमध्ये प्रत्यक्षात प्रकल्पग्रस्त दाखल्याचा वापर करून प्रशासनाची फसवणूक करून फरार असणाऱ्या उमेदवार आरोपीस यापूर्वीच अहमदनगर जिल्ह्यात जाऊन शिताफीने अटक केली होती. त्याच्याकडे सखोल तपास केल्यानंतर त्यास बनावट प्रकल्पग्रस्त दाखला पुरवणारा हा बीड जिल्ह्यातला असल्याचे समजून आले. त्याने सातारा जिल्ह्याप्रमाणे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात झालेल्या पोलीस भरतीमध्ये देखील उमेदवारांना बनावट प्रकल्पग्रस्तांचे दाखले पुरवले होते. त्यामुळे त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल होऊन महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यातील पोलीस पथके देखील त्याचा शोध घेत होती. त्यामुळे तो फरार झाला होता. तो त्याचा ठावठिकाणा कोणालाच समजून देत नव्हता. सातारच्या तपास पथकाने वेषांतर करून आरोपी शोधून काढला. त्यास 16 डिसेंबर 2024 रोजी अटक केली असून त्याच्याकडे सखोल तपास केल्यानंतर हे बनावट दाखले त्याचे चुलते बळीराम दादाराव पानसरे यांच्या मदतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयातील पुनर्वसन अभिलेख विभागात कार्यरत असणारा अंशकालीन कर्मचारी जालिंदर लक्ष्मणराव गोरे याने पुरवले होते, असे त्याने सांगितले. हा अंशकालीन कर्मचारी 2021मध्ये कोरोना रोगाच्या साथीमध्ये मृत्यू पावला असून त्याने तत्कालीन कालावधीत त्याला माहीत असलेल्या प्रकल्पांच्या माहितीचा गैरवापर करून बनावट प्रकल्पग्रस्त दाखले पुरवलेले होते, असे तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने तपास पथकाकडून पुढील तपास सुरू आहे.